नमस्कार, मी तृप्ती कदम. Big TV मराठीवरती आपल्या सर्वांचं स्वागत. आपण पाहत आहात Big TV Marathi. मी तृप्ती कदम. पाहूया आजच्या ठळक घडामोडी.
रामपूर येथे वृक्ष लागवड करून झाडाचे संगोपन करावे असे आवाहन आमदार विक्रमसिंह सावंत यांनी केले. ग्रामपंचायत रामपूर, पंचायत समिती जत, गौसिद्धेश्वर ट्रस्ट यांच्या सहकार्याने वृक्ष लागवड कार्यक्रम हाती घेण्यात आले. या कार्यक्रमाचे प्रमुख पाहुणे म्हणून माननीय आमदार विक्रम सावंत, बाबासाहेब कोडक, लोकनियुक्त सरपंच मारुती पवार, मीनाक्षी अक्की, काँग्रेस सेवादलचे अध्यक्ष मोहन माने पाटील, बाळासाहेब हुंचाळकर, सुरेश गोब्बी, महादेव हुंचाळकर, रमेश कोळेकर, अप्पो माळी, रावसाहेब मंगसुळी, दिलीप सोलापुरे, मालानी, विक्रम ढोणे, श्रीकांत सोनवणे, सुनील फैजदार, दीपक हत्ती, सौभाग्यवती पवार तसेच रामपूर गावातील ग्रामस्थ व जतमधील प्रतिष्ठित ग्रामस्थ मोठ्या संख्येने उपस्थित होते.
या वृक्ष लागवड कार्यक्रमाच्या निमित्तानं या विचारमंचावर उपस्थित असणारे माजी पंचायत समितीचे सभापती सन्माननीय बाबासाहेब तात्या कोडक, आमचे हुंचाळकर सावकार आणि या विचारमंचावर उपस्थित असणाऱ्या अक्कीताई, त्याचबरोबर आमचे दूध संघाचे संचालक सन्माननीय मंगसुळे सावकार, त्याचबरोबर प्रशासनातले अधिकारी जगताप साहेब, दोडमाळ साहेब आणि ढोणे साहेब आणि या ठिकाणी उपस्थित असणारे सर्व गौसिद्ध देवावर श्रद्धा असणारे रामपूर गावातील आणि जत शहरातील सर्व प्रमुख मंडळी. खरं तर ज्यावेळेस ही आपली कायमस्वरूपी दुष्काळी तालुका म्हणून आपला ओळखला जातोय आणि त्या माध्यमातून ही जर परिस्थिती बदलायची असेल तर खऱ्या अर्थानं आपल्याला वृक्ष लागवड हे मोठ्या प्रमाणावर केलं पाहिजे, असं एक प्रामाणिक मी माझं मत वाटतोय. आणि त्याचबरोबर माझं तर म्हणणं आहे की प्रत्येकाने, प्रत्येक कुटुंबाने जर आपल्या म्हणजे अंगणात जरी 5 जरी झाडं लावली तरी येणाऱ्या काळात हा दुष्काळाचा कलंक आपल्याला पुसला जाईल. ज्या पद्धतीनं पवार साहेबांनी सांगितलं की आज गौसिद्ध देवस्थान हे कालच झालेल्या DPTC बैठकीत क वर्गात घेतलेलं आहे, त्यामुळं येणारा निधी हा चांगल्या पद्धतीनं आता आपल्याला घेता येईल. आणि जो काही रस्त्याचा आपण मागणी केलेली आहे ती मी माझ्या फंडातून घेतोय. नगरपालिका फंडातून थोडा घेतला आहे, तिथनं DPTC मधून थोडा घेतलेला आहे आणि आता तिथनं जो देवळापर्यंत येणारा रोड आहे तो मी माझ्या वैयक्तिक फंडातून घेतो. त्याचबरोबर आज या देवस्थानामध्ये सगळ्यांचीच आज एक प्रकारची श्रद्धा आहे. आज तालुक्याला पाण्याची गरज आहे आणि त्या पाण्याच्या माध्यमातून आज जत तालुक्यातले जवळजवळ सर्व तलाव येणाऱ्या भविष्यकाळात हे भरले जातील आणि त्याचा फायदा हा आपल्या सर्वसामान्य शेतकऱ्याला होईल. ज्या पद्धतीनं आज गवसिद्ध तलाव भरण्यासाठी इस्टिमेट केलं, त्याचं काम सुरू होईल. अशा पद्धतीचं काम करत असताना या तालुक्यातली ही परिस्थिती बदलायची झाली तर आपल्याला प्रामुख्यानं आपली जबाबदारी ओळखून आपण प्रत्येकाने 5 झाडं लावणं गरजेचं आहे. आणि मंगळवारी आपण शासकीय जवळजवळ 50 एकरात या येणाऱ्या मंगळवारी म्हणजे उद्या नाही परवा दिवशी एक शासकीय उपक्रम या तालुक्यात एक वृक्ष लागवडीची चळवळ उभा राहण्याच्या दृष्टिकोनातून शासन त्याचबरोबर लोक संस्था सहभागी करून त्यात हे मोठ्या प्रमाणावर जवळजवळ 20-25 हजार आज झाडे लावायचा उपक्रम आपण हाती घेतलाय. आपण सगळ्यांनी या उपक्रमाला साथ द्यावी, त्याच्यात आपण सगळ्यांनी आपलं योगदान नोंदवावं, एवढीच या निमित्तानं मी आपल्याला विनंती करतो आणि थांबतो.